छत्रपती म्हणून मी तुमचं संरक्षण करू शकलो नाही याची आपणाला खंत वाटत असल्याची प्रतिक्रिया खासदार Shahu Maharaj यांनी व्यक्त केली आहे. Shahu Maharaj यांनी दिलेली ही प्रतिक्रिया म्हणजे संभाजीराजे छत्रपती यांनी केलेल्या कृतीला मोठी चपराक म्हणावी लागेल. बघूया.
खरं म्हणजे छत्रपतींचं काम आहे आणि ते मी मान्य करतो आणि तुम्हाला संरक्षण देऊ शकलो नाही याच्याबद्दल मला अत्यंत खंत वाटते.
जिथं लोक माती लावायला यायला पाहिजे की ह्या एवढं रक्षण केलं शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर, ह्या ठिकाणी इतक्या गल्लीच्या पद्धतीने अतिक्रमण, कतलखाना ओपन, बकरे कापा, तिथंच मांस मोस, तिथंच रक्तच जाते वाहत, कोंबड्या कापणे. तुम्ही एक हिअरिंग घेऊ शकला नाही आणि बाकीचे तुम्हाला जर तिथं न्यायप्रवेश विषय नसेल तर तुम्ही काढत का नाही? आता ह्याच्यासाठी मी आक्रमक नाही व्हायला पाहिजे का? ह्याच्यासाठी मी हा विषय नाही उठला उठ उठवायचा का? मी त्यांना सांगितलं या विषय ताबडतोब तुम्ही सोडवायला पाहिजे, नाहीतर मग आम्ही Vishalgarh ला जाऊ. त्यांनी लाईटली घेतलं आणि शेवटी मला हात द्यायला लागली, चला Vishalgarh ला.
किल्ले Vishalgarh वरचं अतिक्रमण काढण्याच्या मुद्द्यावरून दोन राजेंमध्येच वैचारिक मतभेद दिसून येत आहेत. हे दृश्य आहेत Shahu Maharaj छत्रपती यांची. Vishalgarh च्या पायथ्याशी असणाऱ्या गजापूर गावातल्या महिला शाहू महाराजांना आपली आप भीती ऐकवतायत. गजापूर गावात जात शाहू महाराजांनी तिथल्या मुस्लिम बांधवांची भेट घेतली. गजापूर गावात झालेल्या नुकसानग्रस्त भागाची पाहणीही केली.
मी आता उभा आहे Vishalgarh च्या पायथ्याशी असणाऱ्या गजापूर गावामध्ये. आपण पाहतो की याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात तोडफोड करण्यात आली. या ठिकाणी मस्जिद आहे, ती ठिकाणी आपण पाहतो की लक्ष करण्यात आलं, त्यामुळं मोठं तणावाचं वातावरण या परिसरात एकूण पाहायला मिळतंय. एकूणच आपण पाहतो की या महिला या ठिकाणी आहेत, बिथरलेल्या अवस्थेत आहेत आणि यांचीच व्यथा जाणून घेण्यासाठी आपण पाहतोय Shahu Maharaj आणि त्याचबरोबर काँग्रेसचे आमदार सतेज पाटील आलेले आहेत. ते लोकांची व्यथा जाणून घेत आहेत.
नुकसान पाहून स्वतः Shahu Maharaj व्यथित झाले. Vishalgarh वरचं अतिक्रमण हटवण्यासाठी चर्चेतून मार्ग काढण्याची सूचना Shahu Maharaj छत्रपतींनी केली होती. मात्र एकीकडे प्रशासनाच्या चर्चा सुरू असताना दुसरीकडे Vishalgarh च्या पायथ्याशी हिंसाचार घडला. Vishalgarh वरचं अतिक्रमण हटवण्यासाठी चौदा जुलैला संभाजीराजे छत्रपतींनी चलो Vishalgarh चा नारा दिला होता. मात्र तिथे झालेल्या हिंसाचाराला शाहू महाराजांनी आता सरकार, प्रशासन आणि संभाजीराजेंनी घेतलेली आक्रमक भूमिका कारणीभूत असल्याचं म्हटलंय. संभाजीराजेंचा मुद्दा रास्त होता, मात्र कृती योग्य नव्हती असं म्हणत शाहू महाराजांनी त्यांचे कान टोचले.
महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून हे बरोबरच नाही आहे, कारण हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी काहीच इथं झालेलं नाही आहे. हे मुख्य आहे. शि शिवाजी महाराज असते आता तर त्यांना कुठली पनिशमेंट मिळाली असती तुम्हाला माहीत आहे.
विशाळगडापासून गजापूर हे गाव तीन किलोमीटरवर आहे. मात्र तरीही Vishalgarh अतिक्रमण हटावच्या नावाखाली गजापूरमध्ये अनेक घरांची तोडफोड करण्यात आल्याचा आरोप करण्यात येतोय. गजापूरमध्ये स्थानिकांच्या गाड्यांना आगी लावण्यात आल्या. प्रार्थना स्थळाला लक्ष्य करण्यात आल्याचाही आरोप करण्यात आलाय. त्यामुळेच शाहू महाराजांनी या हिंसाचाराच्या चौकशीची मागणी सरकारकडे केली आहे. प्रताप नाईकसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, Kolhapur.